मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला अतिशय खूप खूप धन्यवाद. मला जो भेटेल तो प्रत्येकजण सांगतो आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा याच कमेंट्स आहेत, सर प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे हा प्रोग्राम आम्ही खूप आवडीने पाहतो, ऐकतो आणि लोकांच्या प्रश्नातून आमची उत्तरं आम्हाला मिळतात, कारण तुम्ही अतिशय छान मार्गदर्शन करता, स्पष्ट सांगता, योग्य सांगता, मुद्देसूद सांगता आणि आम्हाला पटेल आणि उपयोगी येईल असंच तुमचं मार्गदर्शन असतं. ही सगळी परमेश्वराची कृपा आहे आणि ही परमेश्वराची लीला आहे. मी एक माध्यम आहे. आपण प्रश्नोत्तराला सुरुवात करू. पहिला प्रश्न आलेला आहे शैलजा. नमस्कार सर, आपल्या टेबलावर असलेले व्हाईट पिरॅमिडची माहिती द्या सर. तर माझ्या पाठीमागे जे पिरॅमिड आहे त्याला M A X max pyramid असं म्हणतात. तर हे पिरॅमिड यंत्र जे आहे ते कुठल्याही प्रकारची त्या क्षेत्रातील ऊर्जा वाढवण्याचं काम करतं. कारण पिरॅमिड म्हणल्यानंतर ममी असं म्हणलेलं आहे. ममी ही का इजिप्तमध्ये पिरी पिरॅमिड्समध्ये वापरली गेली? तर त्या पिरॅमिड म्हणजे आपल्या गोपुराचा आकार आहे. आपल्या जो प्रत्येक भारतातला जगातला जेवढा देव आहे तो प्रत्येक हा बसलेला आहे शिखराच्या खाली. पिरॅमिड आकार, गोपुराचा शिखराचा आकार कसा आहे बघा, गाभाऱ्यामध्ये देव बसलेला आहे आणि याचा असा आकार पिरॅमिडचा आहे. माझ्या पाठीमागे देखील पिरॅमिडचाच तुम्हाला आकार दिसतोय. म्हणजे बेसिक लक्षात घ्या की पिरॅमिड म्हणजे पायरामिड, अग्नीचा मध्यबिंदू ज्याला म्हणतात तो पायरामिड, पिरामिड. त्यामुळे पिरॅमिड हे निगेटिव्ह ऊर्जा पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करण्यासाठी वापरलं जातं आणि ते कन्सल्टिंगशिवाय वापरू नये. मी इथं जे ठेवलेलं आहे त्याचं एक कारण वेगळं आहे आणि त्या त्या दिशेतली एनर्जी बूस्टअप करणे यासाठी आहे. कार पिरॅमिड आहे, घरामध्ये मुलांच्या ऊर्जा वाढवण्यासाठी आहे, घरातल्या वास्तुदोषांसाठी पिरॅमिड आहे. अनेक यंत्र Vastutathastu डॉट कॉम वेबसाईटवरती आहेत. सूरज सुतार, मनशांती आणि मार्गदर्शन मिळण्यासाठी पायराईटचा उपयोग होईल का? नाही. पायराईट हा फक्त पैशासाठी आहे, मनी फ्लो वाढवण्यासाठी. मनशांतीसाठी मी तुम्हाला स्पेशल दाखवतो. तर हे आहे मूनस्टोन ब्रेसलेट, मस्त मस्त व्हाईट व्हाईट कलरचं चंद्र चंद्र जो आहे ना मनशांती देणार आहे. मूनस्टोन ब्रेसलेट बघा किती सुंदर आहे. चंद्रावर जसे छोटे छोटे डाग आहेत ना तसे याच्यावरती सुद्धा आहे. हे ओरिजिनल स्फटिकापासून बनवलं जातं. आत्ताही माझ्या हाताला गार लागतंय. हे मूनस्टोन ब्रेसलेट तुम्ही मागून घ्या. आणि मनशांतीच्या दृष्टीने अजून एक तुम्हाला सांगतो की मेन आपल्या बेडरूममध्ये, बेडरूमच्या आसपास किंवा घराच्या मेन दरवाजावरती सॅलेनाईट प्लस हे डोर हँगिंग नक्की वापरा. मेडिटेशन करा आणि चिडचिड वादविवाद जरा कमी करा. साधना, सर माझे डिवोर्स होऊन सहा वर्ष झाले तरी फोर नाईंटी एटची केस चालू आहे, यातून बाहेर येण्यासाठी उपाय सांगावा.
प्रार्थना हा एक महत्त्वाचा उपाय आहे की लवकरात लवकर माझं नवीन वैवाहिक जीवन सुरू होत आहे परमेश्वरा, आणि तुझ्या कृपेने सगळं चांगलं आयुष्य सुरू होत आहे, अशी प्रार्थना करा आणि ही रिपीटेडली करा. कुठलीही प्रार्थना जर तुम्ही मनोभावे केली आणि मनापासून केली तर त्याचा लाभ होतो. तुम्हाला अजून एक छोटंसं मी ब्रेसलेट सजेस्ट करतो, हे वापरा, सनस्टोन ब्रेसलेट. गव्हर्नमेंटची जी कामं आहेत ना, ती गव्हर्नमेंटची कामं सक्सेसफुली आपल्या दृष्टीने अनुकूल होण्यासाठी हा सनस्टोन ब्रेसलेट आहे. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागवा. कसं वापरायचं, काय वापरायचं, सोबत अशी सगळी माहिती मिळते आणि सुंदर असा बॉक्स असतो बघा, इतकं सुंदर पॅकिंग असतं छानपैकी वास्तू तथास्तु ऑफिसमधल्या प्रॉडक्टचं. जेन्युइन टेस्टेड अशा बेसिक गोष्टी असतात. पुढे तानाजी पाटील सर नमस्कार, मी न्यू पनवेलमध्ये राहत आहे, मला माझ्या वास्तूबद्दल माहिती हवी आहे. मला तुमचा प्रश्न मला कळलेला नाही, पण मी असं समजतो की तुम्हाला वास्तू कन्सल्टिंग करायची आहे आणि तुमच्या वास्तूबद्दल माहिती हवी असेल तर दोन गोष्टी आहेत. मी जरी माझं ऑफिस पुण्यात असलं तरी मी जगात सगळीकडे कन्सल्टिंगला स्वतः जातो. तुमची वास्तू व्हिजिट नक्कीच होईल. मुंबई, ठाणे, पनवेल, डोंबिवली सगळीकडे मी कायम असतो. जनरली शनिवारी माझं कन्सल्टिंग हे मुंबईमध्ये असतं. बाय अपॉइंटमेंट यावं लागतं, कुठेही तिथे ऑफिस नाही आहे, जिथे वास्तू व्हिजिट आहे तिथे मी जात असतो. त्यामुळे ऑफिसच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदवा. वास्तू व्हिजिटला आपण नक्की भेटूयात. पुढे विलास बने सर, मी आपले रोज व्हिडिओ बघतो. मूळ दार सोडून आत्ताच नवीन घर बांधलेले आहे. मूळ घर सोडून आत्ताच नवीन घर बांधले, परंतु आई मात्र नवीन घरी यायला तयार नाही. माझ्या बायकोचे आणि आईचे पटत नाही. नवीन घर त्यातल्या त्यात वास्तुशास्त्राप्रमाणे बांधले, हे पण तुमचा व्हिडिओ पाहूनच आई ना आई नाही येत म्हणून बरं वाटत नाही, काय करू समजत नाही. बेसिक लक्षात घ्या, घर बांधणे म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही आहे की कुठला व्हिडिओ बघून, कुठले पुस्तक वाचून किंवा नुसतं काहीतरी प्लॅन काढून. कारण तुम्ही जे वास्तुशास्त्र वापरले ना ते फक्त दहा टक्के, आग्नेयला किचन, नैऋत्यला बेडरूम, एक्सेट्रा एक्सेट्रा, करेक्ट. माझ्या पाठीमागे जे शोकेसमध्ये ग्रंथ बसले आहेत ना ते एवढे तो पाच पाचशे पेजेसचे आहेत. मयमतम, विश्वकर्मा प्रकाश, मानससार हे सगळे ग्रंथामध्ये मूळ वास्तुशास्त्र लिहिले. त्यामुळे घर बांधकाम करण्याचं वास्तुशास्त्र वेगळं आहे. सध्या हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे, वास्तू व्हिजिट करूयात आपण आणि कन्सल्टन्सी करून बघूयात की आपल्या घरामध्ये नक्की काय दोष आहे की ज्याच्यामुळे आईला नको येऊ वाटते. तर रोज तुम्ही चंद्राला नमस्कार करा, प्रार्थना करा आणि देवालाही प्रार्थना करा की लवकरात लवकर आई येत आहे घरी आणि वास्तू व्हिजिटसुद्धा मकरंद सरांची होत आहे. तुमच्या मिसेसना तुम्ही रोज ना महालक्ष्मी अष्टक रोज वाचायला सांगा. पुढे अनिल कोशेकर सर, माझ्या घरात सतत भांडणं होतात, शेतीतून इन्कमही फार कमी आहे, कर्ज पण वाढत चांगले, उपाय सांगा.
बेसिक तुम्हाला मी सांगतो, आता तुम्हाला मनी फायनान्शियलच्या दृष्टीने जर पाहिलं तर हा एक सुंदर ट्री आहे जो तुमच्या हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता. हा मनी अट्रॅक्शनचं काम करतो. हा ट्री अतिशय बेस्ट आहे. आणि हे जे लक्ष्मी पिरॅमिड आहे, महालक्ष्मी पिरॅमिड, तुम्ही हे पहिल्यांदा आपल्या घरामध्ये स्थापन करा. याचा कसा वापर करायचा बघा. मग आमच्याकडे यातले दोन प्रकार आहेत. त्याच्या आत पायराईट असतं, पण इथे पायराईट नाही आहे, इथे नॅचरल क्रिस्टल्स आहे, गोमेद आहे, याच्यामध्ये शंख, कवडी, रुद्राक्ष. त्यानंतर हे जे तुम्हाला रेड कलरचं दिसतंय ना, तर ही गुंज आहे जे लक्ष्मीच्या पूजेसाठी वापरले जाते. आणि हे महाश्रीयंत्र, याची पूजा आपल्याला मनी अट्रॅक्शनचं काम करते. आणि एकदा कुंडलीचं मार्गदर्शन पण घेऊ. कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपल्या पुढे जाता येईल की काय नक्की कशामुळे आपलं घोडं अडतंय आणि कशामुळे काही गोष्टी होत आहेत. त्यानंतर ना भांडण होण्याच्या दृष्टीने जर विचार केलं तर आपल्याला घरामध्ये काय करायचं आहे, तर घरातले अडगळ भंगार काढून टाकायची आहे. नको त्या ज्या काही गोष्टी अशा साचवून ठेवलेल्या आहेत त्याही गोष्टी क्लिअर करा. शेतीमध्ये इन्कम येत नाही आहे तर शेतीला अजून जोड जोडधंदा आपल्याला काय करता येईल ते आपण पत्रिकेतून बघूयात, कारण पूरक गोष्टी आपल्याला लाभ देतात. त्यामुळे एका व्यवसायावर कधी अवलंबून राहू नका. सुवर्णा चोथे, सर आमच्या मुख्य दरवाजा पूर्व दिशेला आहे, इमारतीच्या दक्षिण दिशेला भांडी घासण्याचा कट्टा आहे, तेथे दरवाजा असला तर चालतो का? दक्षिण, हो ठीक आहे, तिथला कट्टा चालतो, पण त्याच्यावरती छप्पर घालू नका, नाहीतर काय होतं तो भाग वाढतो आणि मग दक्षिण दिशा वाढते आणि दक्षिण दिशेचे वाईट दोष यायला सुरुवात होतात. आता याचसाठी जी दक्षिण दिशा, आग्नेय दिशा ती स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टीने हा वास्तुशुद्धी, वास्तु तथास्तु स्पेशल वास्तुशुद्धी लॅम्प तुम्ही घरपोच मागवा. अतिशय सुंदर आहे, बाजारात मिळतात त्यापेक्षा अतिशय बेस्ट प्रॉडक्ट आहे. याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला मिळतं. आम्ही हा स्पेशली तयार करून घेतला आहे. यामध्ये तीन यंत्र आहेत, तुम्ही बघू शकता. इथे श्रीयंत्र आहे ब्रासचं, या ठिकाणी पाहिलं तर गणेश यंत्र आहे आणि इथे पाहिलं तर श्रीयंत्र आहे. त्यामुळे हे सगळे जे एकत्रित सरस्वती यंत्र, हा स्पेशल जो दिवा आहे वास्तु तथास्तु वास्तुशुद्धी लॅम्प, तुम्ही घराच्या आग्नेय दक्षिणेला नक्कीच लावू शकता. पुढचा प्रश्न असा आहे, खूप प्रश्न आहेत बरं का यावेळेला. संतोष कसार, सर स्थिरता मिळण्यासाठी काय करावे? स्थिरता मिळण्याच्या दृष्टीने तुम्ही पहिली गोष्ट अशी करा की तुमच्या कुलदैवतांची उपासना करा. रोज हनुमान चालिसा वाचणं अतिशय गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हे जे ब्रेसलेट मी तुम्हाला सांगतोय, कॅट्स I bracelet, हे वापरा, याचा फायदा भरपूर होईल. ऑफिसच्या नंबरला तुम्ही मागवू शकता आणि पायराईट स्टोन देखील पूजेमध्ये किंवा घरामध्ये ठेवू शकता. किरण सुपेकर, नमस्कार सर, मी तुमचा व्हिडिओ आला असेल की काम सोडून बघण्याची सवय झाली आहे, कारण आपण जीव तोडून लोकांना मार्गदर्शन करता. माझा असा प्रश्न आहे की गावी घराच्या वायव्य बाजूला बाथरूम आहे, त्यावर ओव्हरहेड पाण्याची टाकी चालेल का? वायव्य दिशेला टॉयलेट, बाथरूम, ओव्हरहेड पाण्याची टाकी चालते, काही प्रॉब्लेम नाही.
कृष्णा पाचपुटे, सर माझ्या घराचा जिना वायव्य कोपऱ्यात आहे पण सी आकाराचा आहे, चालेल का? काही प्रॉब्लेम नाही. उदयसिंग माने, नमस्कार सर, मी तुमचे व्हिडिओ नेहमी पाहते. माझ्या एक प्रश्न आहे, गेली सहा महिने झाले माझ्या मिसेसला जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एकाएक एक आजारपण चालू आहे, तसे कर्जही वाढत आहे, काय करावे? साडेसाती पनवतीचा इफेक्ट असतो, राहूची महादशा असते, शनीची महादशा असते किंवा केतूची महादशा असते. आपण कुंडलीचं मार्गदर्शन नक्कीच घेऊ शकता. यामध्ये सध्या त्यांना मूनस्टोनचं हे ब्रेसलेट वापरायला सांगा. आणि दुसरी गोष्ट, आत्ता आपल्याला त्यांना साधारणतः रोजच्या रोज त्यांच्या कुलदेवतेची उपासना करू दे. कुंडलीमध्ये इष्टदेव काय आहे ते आपण पाहूयात, भाग्यरत्न काय घालायचं आहे तेही पाहूयात. ह्या सगळ्यांचा वापर करून आपण आपल्याला सुखसमृद्धी कशी लाभता येईल हे पाहूया. बरं, कुंडलीच्या बाबतीत सांगतो, सोमवार आणि गुरुवार पुण्यात माझं ऑफिस जे सदाशिव पेठेमध्ये आहे सारसबागेत, इथे कुंडलीच्या अपॉइंटमेंट्स असतात. इतर वारी मी वास्तू व्हिजिटला जगात कुठेही गेलेलो असतो, रविवारी ऑफिसला सुट्टी असते. ऑफिस वेळ दहा ते साडेसहा आहे. ऑफिसला कॉल करून कुंडलीसाठी नाव नोंदवा. वनिता गायकवाड, तुम्ही हातात घातलेले ब्रेसलेट कोणते? रोज मी वेगवेगळे घालतो ब्रेसलेट. हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट आहे. याच्यामध्ये आता नवीन हे आलेलं मनीचं ब्रेसलेट आहे आणि हे रेग्युलर पायराईटचं ब्रेसलेट आहे. तुम्ही वास्तू तथास्तु डॉट कॉम वेबसाईटला जा ना, खूप सुंदर सुंदर ब्रेसलेट अतिशय स्वस्त एनर्जाईज केलेले तुम्ही घरपोच मागवू शकता. पुढे सारंग नाईक, सॉरी मोहिनी पुराणिक, सर मला बिझनेसमध्ये यश येण्यासाठी उपाय सांगावे, ग्रोथसाठी काय करावे? तुम्ही पायराईटचा स्टोन नक्कीच ठेवा. तुम्ही उत्तर दिशेला प्रार्थना करा की आपला बिझनेस छान होत आहे आणि वास्तूमध्ये तुमच्या घरात काही दोष दिसतो तर त्याच्या दृष्टीने कन्सल्टिंग घ्या. आणि एक छोटासा उपाय असा तुम्हाला सांगतो की महालक्ष्मी अष्टक रोज वाचा. पुढे सारंग नाईक, नमस्कार सर, आमचा मुख्य दरवाजा ईशान्य दिशेला आहे व जिना उत्तरेच्या मध्यभागी आहे, तर यावरती उपाय सांगा. उत्तरेच्या मध्यभागी जेव्हा जिना येतो तेव्हा स्त्रीतत्व बिघडलेलं असतं, स्त्रीला आजारपण, पैशाच्या दृष्टीने प्रॉब्लेम, मन चिंतित राहणे आणि मनामध्ये द्विधा मनस्थिती होते, अशा गोष्टी होत जातात. त्यामुळे यावरती असा फोनवरती किंवा आपल्याला अशा प्रश्नातून उत्तर नाही, कन्सल्टिंग घेतलं पाहिजे, नाहीतर उद्या आरोग्याच्या तक्रारीसुद्धा हे नक्की होऊ शकतात. वैभव कातणे, कोल्हापूर, नमस्कार सर, घराचे आणि प्रॉपर्टीचे कागदपत्र कुठे ठेवावीत सर? पैसे येण्यासाठी उपाय काय? पैसे येण्याच्या दृष्टीने वास्तू तथास्तु ऑफिसमधनं तुम्ही काय करा की मनी मॅग्नेट ब्रेसलेटसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरनं तुमची जी नॉर्थ डायरेक्शन आहे तिथे लावायला एनर्जी प्लेट आहे. आणि तुमचा हा जो प्रश्न आहे की प्रॉपर्टीचे कागद कुठे ठेवा, नैऋत्य दक्षिणेला तुम्ही ठेवू शकता. वंदना धके, नमस्कार सर, आमच्या नैऋत्यला टॉयलेट उपाय करावा. तर नैऋत्य दिशेमध्ये टॉयलेट हा महादोष सांगितला आहे. ईशान्य, उत्तर आणि नैऋत्य दिशेमध्ये टॉयलेट नसावा. प्लॅन ऑफिसला पाठवा. नक्की नैऋत्य दिशा आहे का, त्याच्या दिशा पण आपण गुगलवरनं मार्क करून पाहूयात की कशा आहेत काय, आणि मग मी तुम्हाला प्रॉपर उपाय सांगतो. उगाच काही कोणाचंही ऐकू नका, ॲक्युरेट उपाय मी तुम्हाला देतो. कारण पहिल्यांदा नैऋत्यला टॉयलेट आहे का नाही हे तर मला तपासू दे. तुमची नैऋत्य वेगळी आहे, माझी नैऋत्य वेगळी आहे, कारण मी मायन्यूट एक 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 डिग्रीवरती काम करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे मी तुम्ही दिलेल्या डायरेक्शनवरती विश्वास ठेवत नाही, मला गुगल मॅप हा हवा आहे. पुढे रेखा पाटील, नजर लागली आहे कसे ओळखावे मुलीचे, त्यापासून संरक्षण काय करावे? ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट घालू शकता. चिडचिड होणे, वादविवाद होणे, न ऐकणे किंवा कुठेतरी कोणाच्या तरी ऐकण्यात म्हणजे ऐकण्यात येणे म्हणण्यापेक्षा सारखं बाहेरच्या लोकांमध्येच ती राहणे, अशा बेसिक गोष्टी असू शकतात. काही नाही, दृष्ट काढा, कुलदेवतांना एकदा दर्शनाला जा आणि ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट आपल्या ऑफिसमध्ये मिळतं. आणि पाय ब्लॅक टर्मोलिन नावाचं एक पेंडंट आहे जे निगेटिव्हिटी ॲब्झॉर्ब करतं, ते गळ्यात तिला धारण करा. नमस्कार सर, माझा मुलगा अठ्ठावीस वर्षाचा आहे, अजून त्याचे लग्न जमले नाही, त्यासाठी खूप अडथळे येत आहेत, आपण उपाय सांगावे लग्न जमण्यासाठी. वायव्य दिशेत झोपू दे त्याला, उत्तरेला पाय करून. तुमच्या घराची नैऋत्य दिशेमध्ये दोष आहे, एकदा कन्सल्टन्सी करून घेऊ. गुरुची उपासना तुम्ही करा आणि घराण्यामध्ये काही दोष दिसतात त्यावरती आपण मी मार्गदर्शन तुम्हाला नक्कीच करेन. ऑफिसला कॉन्टॅक्ट करा कुंडली नाव नाव नोंदण्यासाठी. श्वेता आगाशे का आगाटे, म लक्षात येत नाही. नमस्कार सर, मला कोणत्याही गोष्टीसाठी निर्णय घेता येत नाही, मन स्थिर राहत नाही, त्यामुळे खूप प्रॉब्लेम फेस करत आहे, मन एकाग्र राहण्यासाठी उपाय सांगावा. तर मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट काय करा, तुमचं जे घराची आग्नेय दिशा आहे त्या आग्नेय दिशेला हे रेड जास्पर जे हँगिंग आहे ते लावा, हे अतिशय बेस्ट आणि फायदेशीर आहे. करेक्ट. दुसरी गोष्ट, तुमची साडेसाती पनवती काय चालू आहे, कदाचित मीन रास असू शकते किंवा बुधाची द्विधा मनस्थितीची रास कन्या किंवा धनु असू शकते, जी द्विधा मनस्थितीची रास आहे, तर द्विस्वभावी रास, तर कदाचित हे असू शकतं. तुमच्या घराची उत्तर दिशा तपासा आणि बुधाची जी हिरवा रंग आहे तो थोडासा वापरून बघा, मेडिटेशन स्वतःचं वाढवा, अतिशय फायदा होऊ शकेल. पुढचा प्रश्न आहे सतीश सतीश ओमटे सतीश ओमटे सर, मनी अट्रॅक्शनसाठी काय करावे आणि मनी बॉक्स तुमच्याकडे वेबसाईटवर पाहिला त्याची सविस्तर माहिती द्या.
हो, आता हा मनी बॉक्स आपल्या वास्तुतथास्तु ऑफिसमधून मिळतो. खूप सुंदर आहे. पैसे येणे, वाढणे, टिकणे यासाठी बेस्ट आहे. पण याचा ॲक्च्युली वापर कसा करायचा, अमेझिंग आहे. मी स्वतः रोज वापरतो. याच्यावर काही मॅनिफेस्टेशन करायचं आहे, नुसतं आणून ठेवायचं नाही. लोक नुसते प्रॉडक्ट आणून ठेवतात, रिझल्ट मिळत नाही. अरे वापरायचा कसा सांगणारा फक्त मी आहे. ॲक्युरेट ह्याचा मी वापर कसा करतो हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर मग ऑफिसच्या नंबरला कॉल करा. हा मनी बॉक्स तुम्ही घरपोच मागवा, अतिशय बेस्ट आहे. मनी अट्रॅक्शन, पैसे वाढणे, टिकणे यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये भरपूर प्रश्न पाठवा, नक्कीच मिळेल. प्रॉडक्ट मागवायचे ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.